ऐकलात का मंडळी, आज आपण बनवणार आहोत हिरव्या वाटणातलं कोलंबी मसाला. नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. कोलंबी मी स्वच्छ साफ करून धुवून घेतलेली आहे. त्याला आता एका लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे अशा प्रकारे आणि थोडंसं चवीपुरतं मीठ आणि हळद टाकून कोलंबीला व्यवस्थित 5 मिनटं लावून ठेवायचं आहे. कविता स्वयंपाकघरमध्ये जर तुम्ही नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हिरव्या वाटणातलं कोलंबी मसाला बनवणार आहोत आपण. त्यासाठी मी कोथिंबीर घेतली आहे भरपूर सारी, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत 7 ते 8. तुम्हाला तिखट ज्या प्रमाणात पाहिजे तर तुम्ही घ्या. आलं थोडंसं घेतलेलं आहे, लसूण पाकळ्या घेतल्यात 7 ते 8 आणि अर्धा कांदा घेतलेला आहे. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत वाटण. वाटण मिक्सरला लावताना त्याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही, आपण कांद्याचा वापर केला आहे त्यामुळे व्यवस्थित वाटलं जातं मिश्रण. हे बघा, आता हे कोलंबीमध्ये काढून घ्यायचं आहे सर्व वाटण हे. आता व्यवस्थित कोलंबीला हे हिरवं वाटण लावून घेऊयात. कोलंबीला हे हिरवं वाटण लावल्यावर 10 ते 15 मिनिटं ठेवून द्यायचं आहे. हिरव्या वाटणातलं कोलंबी मसाला बनवायचा आहे. त्यासाठी मी 2 छोटे कांदे घेतले आहेत बारीक चिरून, एक टोमॅटो घेतला आहे बारीक चिरून आणि थोडासा कढीपत्ता लागणार आहे आपल्याला. कोलंबी मसाला बनवण्यासाठी इकडे मी मीडियम फ्लेमवरती पॅन गरम करत ठेवलेला, त्याच्यामध्ये आता 4 ते 5 चमचे छोटे तेल टाकून घ्यायचं आहे आणि तेल गरम व्हायला द्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. इकडे कांदा आणि कढीपत्ता घेतलेला आपण, तो टाकून घ्यायचा आहे आणि कांदा व्यवस्थित तेलामध्ये नरम होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित भाजून झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये टोमॅटो बारीक करून घेतला आहे तो टाकूया आणि टोमॅटो पण नरम व्हायला द्यायचा आहे तेलामध्ये. जरासं मीठ टाकून घेऊ. कोलंबीला मीठ लावलेलं आहे त्याच्यामुळे जास्त मीठ टाकायचं नाही आहे आणि टोमॅटो पण नरम होईल पटकन. टोमॅटो पण तेलामध्ये नरम झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये कोलंबीला जे मसाले लावून ठेवलेले आहेत ते कोलंबी टाकून घेऊ त्याच्यामध्ये आणि व्यवस्थित मिक्स करून परतून घ्यायचे आहे.
यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही आहे. कोलंबीला आपोआप असं झाकण ठेवून शिजवता पाणी सुटलं जातं आणि 10 ते 15 मिनटं याला झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे आणि 4 ते 5 मिनटं झाली की झाकण काढून कोलंबी चमच्याने परतून घ्यायची आहे. हे बघा, मस्त असं त्याला पाणी सुटलेलं आहे. पुन्हा ह्याला चमच्याने परतून घ्यायचं आहे आणि पुन्हा 2 ते 3 मिनटं झाकण ठेवून याला शिजवून घेऊयात. स्लो गॅस करायचा आहे आता. हे बघा, कोलंबी पण सहज तुटते आहे, म्हणजे शिजत आलेली आहे. अजून 3 ते 4 मिनटं शिजवून घेऊयात. एकदम त्याचं पाणी आटलं पाहिजे आहे. हे बघा, मस्त असं ग्रीन वाटणातला कोलंबी मसाला बनवून तयार आहे. अजून 2 मिनटं ठेवू. आता याच्यावर झाकण ठेवायचं नाही आहे, मग एकदम सुक्कं होईल. हे बघा, मस्त अशी ग्रीन वाटणातली कोलंबी मसाला रेसिपी बनवून तयार आहे. तुम्ही ही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा जेवताना पण तोंडी लावण्यासाठी खाऊ शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा आणि ही रेसिपी तुम्ही अशा प्रकारे नक्की बनवून बघा. आणि कविता स्वयंपाकघरमध्ये जर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.